जय हिंद. एअर इंडियाचा जो आतापर्यंत झालेला सगळ्यात मोठा भारतातील दुसरा अपघात, ज्यामध्ये आपल्याला या अपघाताचे कारण शोधण्यासाठी ब्लॅक बॉक्स नावाचा जो त्याच्यामधला बॉक्स आहे हा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. हा ब्लॅक बॉक्स नेमकं या विमानाचे जे काही रहस्य आहेत, जे काही त्याच्याबद्दलचे सत्य आहे की नेमकी चूक कोणाची होती, ही बोईंग ज्यांनी विमान बनवलंय त्या विमान कंपनीची चूक आहे का त्याला ऑपरेट करणाऱ्या एअर इंडियाची चूक आहे, हे ब्लॅक बॉक्स मधून आपल्या समोर येणार आहे. तर हा ब्लॅक बॉक्स नेमका काय प्रकार आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ज्यावेळेस विमानाचा विचार आपण करतो तर विमान म्हणजे हे प्रवास, विमानाचा प्रवास हा जगातील सर्वात सुरक्षित प्रवासांपैकी एक आहे. जगामध्ये सर्वात सुरक्षित प्रवासाचं साधन म्हणलं तर ती आहे सायकल. सायकलीचा विचार केला तर 10 लाख वेळा सायकल चालवली तर त्यामध्ये फक्त एखादा असा अपघात होतो की ज्याच्यामध्ये एखादा कोणी मृत्युमुखी पडलाय, पण ते पण मृत्युमुखी पडणाऱ्याची संख्या खूप कमी असते, 1 किंवा 2 जण. पण विमानाचा अपघाताचा विचार केला तर 10 लाखामध्ये एखादा ऍक्सिडेंट असा असते की ज्याच्यामध्ये भयंकर मोठे दुष्परिणाम होतात, भयंकर त्याचे कॉन्सिक्वेन्सेस एवढे असतात की जगाच्या इकॉनॉमी हलवून जातात. तरी जेव्हा आपण विमानाच्या अपघाताचा विचार करतो ते अत्यंत गंभीर असतात आणि त्याचे परिणाम दूरगामी होतात. जसं मी तुम्हाला सांगितलं, देशाची इकॉनॉमी हलू शकते. प्रत्येक अपघातातून शिकणं आणि भविष्यातील दुर्घटना टाळणे हे हवाई सुरक्षेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. कारण विमान एकदा हवेमध्ये गेले आणि त्याच्यामध्ये जर काही फॉल्ट झाला तर त्याला कुठंच आपल्या गाडीसारखं रोडच्या बाजूला घेऊन नीट करता येणार नाही. त्याला जर काही हवेमध्ये बिघाड झाला तर विषय संपलाच. आणि या अपघातासाठी कारणे शोधणं अत्यंत महत्त्वाचं असतं. कारणे शोधताना जर विचार केला तर ह्या आता जो ऍक्सिडेंट झालेला आहे एअर इंडियाचा AI 171 विमान जे आहे त्याच्यामध्ये जे ब्लॅक बॉक्स आहेत ते 13 जूनला दोन्ही ब्लॅक बॉक्स जे आहेत त्याच्यामधला, आता हे ब्लॅक बॉक्सचा विचार केला तर त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक आहे FDR आणि दुसरा आहे CVR. तर हे दोन्ही पण मिळाले आहेत. त्यापैकी एक किंचित थोडासा इजा झालेला आहे पण बाहेर आणला त्याला व्यवस्थेमध्ये. आता पुढं काय होणार आहे याचा पुढं जर विचार केला तर एअरक्राफ्ट ऍक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो, याला आपण AAIB अशा नावानं ओळखतो. त्यासोबत DGCA आहे, directorate general of civil aviation, आणि त्यानंतर NTSB आहे, ही US ची एक संस्था आहे. तर ह्या सर्वांनी, ह्या तिघ जण मिळून ह्या विमानाच्या अपघाताचे कारण शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी त्यांनी काम सुरू केले, त्याच्यासाठी एक टीम नेमल्या, त्याच्यामध्ये एक्सपर्ट लोकांचा त्यांनी सहभाग सुद्धा घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर ब्रिटिश तंत्रज्ञानाच्या सहभागाने पुढील तांत्रिक, टेक्निकल आणि मानवाकर्षित तपास सुरू करण्यात आले आहेत. ठीक आहे, आता हे ब्लॅक बॉक्स म्हणजे काय बघू, याचा थोडंसं त्या अपघात झाले त्या संदर्भामध्ये थोडी माहिती पाहूया. विमानाचं नाव आहे AIचं, एअर इंडियाचं 171 मॉडेल आहे. 12 जून 2025 गुरुवार रोजी याचा अपघात झाला.
अहमदाबाद येथील सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून हे लंडनच्या गॅटविक नावाच्या एअरपोर्टवरती जाणार होतं. उड्डाण घेतल्यानंतर 30 ते 32 सेकंदामध्ये विमानाची स्थिरता न मिळवता ते झपाट्याने जमिनीकडे यायला लागले. विमान उडल्याच्या 30 ते 50 सेकंदामध्ये जर विमान एखादा मेडेचा कॉल देत असेल, पायलट जर मेडे मेडे कॉल देत असेल, मेडे म्हणजे ते विमान त्याचे दोन्ही इंजिन बंद पडले असेल किंवा विमान त्याची पॉवर आहे ते इतक्या स्पीडनं संपवत आहे किंवा त्याची पॉवर संपायली किंवा त्याला भेटत नाहीये, अशा इमर्जन्सी कंडिशनमध्ये जिथं पायलट काहीच करू शकत नाही, एकदम हतबल झालाय, त्यावेळेला पायलट हा मेडे नावाचा कॉल देत असतो. मग 50 सेकंद विमानानं टेकऑफ घेतल्या घेतल्या मेडेचा कॉल कसं काय येऊ शकतोय? विमान फिट टू फ्लाय नव्हतं का? विमान उडण्यासाठी तयार नव्हतं का? जर तयार होतं तर मग या 50 सेकंदामध्ये इतका भयंकरवाला कॉल कसं काय येतोय? या सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला त्या ब्लॅक बॉक्समधून सापडणार आहे. आता ह्या विमानाचा विचार केला तर हे जे विमान आहे 787चा 8 नंबरचा मॉडेल आहे. 787 सिरीजमध्ये 3 मॉडेल आहेत, 787चा 8, 9 आणि 10 असे 3 मॉडेल आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. या मॉडेलचं नाव आणखी बघितलं तर ड्रीम लायनर मॉडेल. विमान 2009 मध्ये पहिल्यांदा यानं टेक ऑफ घेतलेला आहे, पहिल्यांदा फ्लाय केलेला आहे 2009 मध्ये आणि 9 पासून विमान हे कार्यरत आहे. जगामध्ये सर्वात विश्वसनीय, सर्वात भरोसेमंद विमान जर बघितलं तर ड्रीम लायनर या सिरीजकडे पाहिलं जातं. ह्या विमानामध्ये जर पाहिलं तर 2009 पासून 2025 पर्यंत हा पहिला अपघात आहे. याच्या अगोदर असे थोडेसे स्नॅग आलेले टेक्निकलचे थोडेसे प्रॉब्लेम, पण इतका मोठा अपघात पहिला झालाय जगामध्ये. त्यामुळे सगळ्या जगाचं लक्ष या विमानाकडे, या अपघाताकडे लागले. यामध्ये 230 प्रवासी होते, 12 क्रू मेंबर होते, तर असे एकूण 242 जण होते. त्यापैकी फक्त जीवित एक माणूस वाचलेले आहे, त्यांचं नाव आहे विश्वास कुमार रमेश. हे जिवंत बाहेर पडले आणि इतर सर्व प्रवासी विभागातील लोक हे त्यामध्ये ठार झाले. हवेतून खाली येताना विमानाने स्थानिक वैद्यकीय महाविद्यालयाच्या हॉस्टेलवर प्रचंड धडक मारली. यामध्ये 241 आणि जमिनीवरील लोकांचा विचार केला तर किमान 29 लोक ठार होते. ही व्हिडिओच्या त्या दिवशीपर्यंतची माहिती आहे. आता हा ब्लॅक बॉक्स म्हणजे नेमका काय? ब्लॅक बॉक्समध्ये तुम्ही दोन प्रकार पाहू शकता. याच्यामध्ये FDR आहे आणि दुसरा आहे CVR. FDR आणि CVR. हा आहे CVR, हा आहे FDR. FDR चा अर्थ आहे बघा, ब्लॅक बॉक्स हे विमानातील दोन महत्त्वाच्या उपकरणांना दिलेले एक कॉमन नाव आहे. यामध्ये FDR म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि दुसरा आहे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, याला आपण CVR म्हणतो. ठीक आहे. याचा विचार जर केला तर याचा रंग नावाप्रमाणे काळा किंवा ब्लॅक नसून ते सहसा गडद नारंगी रंगाचे असतात. नारंगी रंगाची वेवलेंथ जास्त आहे, ते कुठं पण आपल्याला इझिली दिसू शकते, त्यामुळे त्याला नारंगी रंगामध्ये ठेवतात. अपघातानंतर ते सहज शोधता यावं यासाठी त्याचा तो कलर दिलेला आहे. ह्याचा उद्देश आहे विमान अपघातांची कारणं शोधण्यासाठी आणि भविष्यातील अपघात टाळण्यासाठी आवश्यक डेटा माहितीला रेकॉर्ड करणे. त्यासाठी या FDRचा किंवा ह्या CVRचा निर्माण केलेला आहे. फ्लाईट डेटा रेकॉर्डर म्हणजे काय आणि CVR म्हणजे काय हे डिटेलमध्ये समजून घेऊ. हे उपकरण विमानाच्या कार्यक्षमतेशी संबंधित असतात.
कार्यक्षमतेशी संबंधित विविध पॅरामीटर्सची माहिती रेकॉर्ड करतात. जसं विमान उडण्यासाठी काय काय गोष्टी लागतात, इंजिन लागतात, फ्लॅप्स लागतात, विंग्स लागतात, टेल लागते, फ्युअल किती आहे ते लागते, विमानाचे टायर किती, टायरचं प्रेशर किती, या सगळ्या सगळ्या गोष्टी त्याच्यात मेजर केल्या जातात. जवळपास 1000हून अधिक पॅरामीटर्स याच्यामध्ये मोजले जातात. ते कोणते आहेत बघा, विमानाची गती, एअर स्पीड, विमानाची उंची, अल्टिट्यूड, इंजिनचा जोर म्हणजे ज्याला आपण इंजिनचा थ्रस्ट म्हणतो, विमानाची स्थिती, पिच, रोल आणि यॉ. आता पिच म्हणजे काय, विमानाचा नोज जे आहे हे अप अँड डाऊन मध्ये ज्यावेळेस मुवमेंट होते याला म्हणायचं पिच. ज्यावेळेस दुसरा आहे रोल, रोल म्हणजे विमान साईड बाय साईड मध्ये ज्यावेळेस रोलिंग करत असेल, साईड बाय साईड मध्ये असा रोल करत असेल त्याला म्हणायचं रोलिंग. आणि त्याच्यानंतर यॉ म्हणजे विमान उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला जे टर्न घेत असेल याला म्हणायचं यॉविंग. तर विमानाचे हे तीन मोशन असतात. विमानाबद्दलचा एक सेपरेट व्हिडिओ घेणार आहे मी, त्यामध्ये तुम्हाला विमानाचं नेमकं कार्य काय आहे एक्सप्लेनमध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेन करतो. सध्या तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा की ह्या पिचिंग म्हणजे नोजचा अप अँड डाऊन मुवमेंट आहे, रोलिंग म्हणजे विमान साईड टू साईड रोल करते ते, आणि यॉ म्हणजे राईट किंवा लेफ्ट बाजूला टर्न घेते त्याला आपण यॉ म्हणू. तर ह्या तीन विमानांच्या स्थितीचा पण याच्यामध्ये रेकॉर्ड केला जातो. नियंत्रण पृष्ठभागाची स्थिती म्हणजे कंट्रोल सर्फेसेस. विमानामध्ये दोन प्रकारचे सर्फेसेस असतात, एक असतात प्रायमरी कंट्रोल सर्फेसेस आणि दुसरे आहेत सेकंडरी कंट्रोल सर्फेसेस, जे विमानाला प्रामुख्याने कंट्रोल करतात. जसं की विमानाचा हा जो व्हर्टिकलचा भाग आहे ह्याला व्हर्टिकल टेल म्हणतो आणि दुसरा हॉरिझॉन्टल. विमानाचं यॉ आणि पिच ह्या दोन्हीवरून मुवमेंट केलं जाते. विमानाचं जे नोज आहे, नाक आहे ते वर आणि खाली तसंच उजव्या आणि डाव्या बाजूला मुवमेंट करण्याचं काम हे व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल स्टॅबिलायझर करते, म्हणून याला आपण प्रायमरी कंट्रोल सर्फेसेस म्हणतो. इतर सेकंडरी असतात ते त्या विमानाच्या व्हिडिओमध्ये सेपरेट बघू. त्यानंतर विमानामध्ये फ्युएल लेवल, इंधनाची पातळी किती आहे, विमानाच्या इंजिनचं तापमान किती आहे, अशा प्रकारे सुमारे जवळपास 800 ते 88 ते 1000हून अधिक पॅरामीटर्स याच्यामध्ये रेकॉर्ड केला जातात. म्हणून याला फ्लाईटचा डेटा, विमानाच्या संदर्भातील जो काही डाटा आहे त्याला रेकॉर्ड करणारा डिव्हाइस म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर म्हणतात. याचा कालावधीचा विचार केला तर मागील 25 तासाचा डेटा याच्यामध्ये साठवला जातो. आता 25 तासाचा तुम्हाला वाटेल खूप कमी आहे, कारण जगामध्ये विमानाचे जेवढे फ्युएल टँक आहेत या फ्युएल टँकमध्ये जर आपण पूर्ण क्षमतेचं फ्युल भरलं तरी पण विमान फक्त हवेमध्ये 18 ते 22 तासपर्यंतच उडू शकते. तेवढ्यामध्ये त्याचं फ्युल संपत आहे. 22 तासानंतर त्याला जमिनीवर यावंच लागते. त्याच्यासाठी हे 25 तासाचा डेटा ठेवलेला असतो. जसं 25 तास झाले, विमान एखाद्या जमिनीवर उतरलं, उतरल्यानंतर त्या विमानातला डाटा हार्ड डिस्कमध्ये कॉपी करून त्याला कुठेतरी सुपर कम्प्युटरमध्ये सेव्ह केला जातो. लॅपटॉपमध्ये सुपर कम्प्युटरमध्ये त्याला सेव्ह केला जातो. हे झालं FDR बद्दल. आता CVR. CVR म्हणजे काय? Cockpit voice recorder. आता कॉकपिटमध्ये व्हॉइसला का मोजायचंय? हे उपकरण कॉकपिटमधील ध्वनी आणि संवादाची नोंद घेते. पायलट एकमेकांना काय बोलू लागले, पायलटने एकमेकांना इन्स्ट्रक्शन सांगितले, ते दोघं जण फॉलो करायलेत का, त्याच्यामध्ये काही चुका झाल्यात का, पायलटनं शेवटी शेवटी काहीतरी वेगळा एखादा आवाज त्याला इंजिनमध्ये ऐकू आलाय का, कॉकपिटमध्ये ऐकायला आलाय का, कॉकपिटमध्ये एखादा अलार्म वाजलाय का, पायलट आणि को पायलट यांच्यामधलं डिस्कशन काय होतं, दोन्ही पायलट शुद्धीवर होते का, एखाद्या पायलटला चक्कर आली का, कोणाला अटॅक आलाय का, पायलटने एकमेकांचे इन्स्ट्रक्शन फॉलो करायलेत का? त्यासोबत एअर ट्रॅफिक कंट्रोलर जे ATC आहे, ATC न त्यांना काहीतरी इन्स्ट्रक्शन सांगितले, तुम्ही एवढ्या एवढ्या हजार फुटावर उडा, ते तेवढ्यावरच उडताय का? या सगळ्यांची नोंद होत असते कॉकपिटमध्ये, म्हणून कॉकपिटमधल्या व्हॉइसला रेकॉर्ड करतात. इतर आवाजांचा विचार केला तर याच्यामध्ये स्विचला क्लिक केलं, एखादा बटन दाबल्यानंतर एखादा अलार्म वाजतोय, एखादा इंजिनचा आवाज, हे सगळं कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये मोजलं जातं. त्याच्यानंतर जर विचार केला तर केबिनमध्ये महत्वाच्या काही घोषणा असतील तर हे सगळं जे आहे CVR मध्ये मोजले जाते. याचा कालावधी जर विचार केला तर मागील 2 तासांचा ऑडिओ याच्यामध्ये साठवला जातो. प्रत्येक 2 तासानंतर याच्यामध्ये जो डाटा आहे तो मास्टर कम्प्युटरमध्ये सेव्ह होत जातो विमानाच्या आणि त्याच्यामध्ये नवीन 2 तासाचं रेकॉर्डिंग येत जाते. आता अपघातापूर्वी कॉकपिटमध्ये काय परिस्थिती होती, पायलट काय बोलत होते समजून घेण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं उपकरण आहे. याला CVR म्हणतो आपण, कॉकपिटमधला व्हॉइस रेकॉर्ड करणारं डिव्हाइस. हे झालं FDR आणि CVR. आता ह्या ब्लॅक बॉक्सच्या रचनेबद्दल आणि टिकाऊपणाबद्दल महत्त्वाचं बघा. याची बांधणीचा विचार केला तर ब्लॅक बॉक्स अत्यंत मजबूत आणि टिकाऊ सामग्री, उदाहरण उच्च हाय स्टील पासून बनवले जाते किंवा टायटेनियम सारख्या मटेरियल पासून बनवले जाते. याचा उद्देश आहे अपघातातील तीव्र आघात सहन करणे, आग लागली असेल तर त्या आगीला सहन करणे. समुद्राच्या खोल पाण्यामध्ये जर एखादं विमान बुडाला असेल तर त्याच्यामधला पाण्याचा प्रेशर आहे, जो दाब आहे त्याला पण सहन करणे. पाण्याखाली दीर्घकाळ टिकून राहण्यासाठी त्याची रचना केलेली असते. 2000 डिग्री सेल्सिअस फॅरनहाइट किंवा 1100 डिग्री सेल्सिअस इतक्या भयंकर तापमानामध्ये सुद्धा 60 मिनिटांपर्यंत हे टिकून राहू शकते. समुद्राचा विचार केला तर 20,000 फूट किंवा 6,000 मीटर खोलीमध्ये त्या पाण्याचा दाब जरी असेल तेवढा दाब पण हे सहन करू शकते. 3400 जी फोर्स, गुरुत्व शक्तीच्या 3400 पट इतका जरी जी फोर्स एखाद्या विमानामध्ये लागत असेल, ज्यावेळेस ऍक्सिडेंट झाल्यास विमान, हे जर विमान आहे समजा, विमान जमिनीवरती येत असेल आणि जमिनीवर येत असताना जर हे विमान डायरेक्ट नोज डाऊन न येत असेल तर त्याच्यावरती जी फोर्स जास्त लागतो. तर हे जी फोर्स 3400 पट जरी जास्त लागला तरी पण त्याच्यामध्ये पण हे डिव्हाइस जशाच तसं राहील, याला कसलाही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर आणखी याच्यात महत्त्वाचा पॉईंट असते UBL. UBL चा अर्थ आहे अंडर वॉटर लोकेटर बीकन. यामध्ये एक बॅटरी चलित बीकन असतात. बीकन म्हणजे काय, सिग्नल असतात. पाण्याखाली गेल्यानंतर हे सिग्नल पाठवत असते. जर एखादं विमान पाण्यामध्ये बुडलं असेल तर पाण्यामध्ये हे 30 दिवसांपर्यंत त्या सिग्नलला पाण्याच्या आतमध्ये त्याला प्रसारित करत असते आणि त्याच्या माध्यमातून आपण या कॉकपिटला शोधून या कॉकपिटचा अभ्यास करून विमानाच्या ऍक्सिडेंटचं कारण शोधत असतो. तर ही ह्या बॉक्सची रचना आहे. त्यानंतर बघा ब्लॅक बॉक्सचं महत्त्व काय, तर अपघाताचे कारण शोधण्यासाठी, हे अपघाताचं नेमकं कारण काय आहे ते समजून घेण्यासाठी सर्वात महत्त्वाचे पुरावे कोण देते, ते ब्लॅक बॉक्स देते. सुरक्षिततेमध्ये सुधारणा करण्यासाठी अपघाताच्या कारणाचं विश्लेषण करून भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी नवीन सुरक्षा नियम आणि तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी हे मदत करते.
विमानामध्ये वैमानिकाची चूक होती का किंवा तांत्रिक बिघाड होती हे शोधण्यास मदत करते. जागतिक मानकाचा विचार केला तर सर्व व्यावसायिक विमान, जगामध्ये जेवढे कमर्शियल प्लेन आहेत त्यांच्यासाठी ब्लॅक बॉक्स हा अनिवार्य करण्यात आला आहे, ज्यामुळे हवाई सुरक्षा जगभरामध्ये समान राखली जाते. त्यानंतर बघा, ब्लॅक बॉक्स हे हवाई अपघातांच्या तपासातील अविस्मरणीय नायक आहे. त्याच्याशिवाय आपण विमानाच्या ॲक्सिडेंटचा शोधच घेऊ शकत नाही. त्याच्यामुळेच आपण प्रत्येक अपघातातून शिकून हवाई प्रवास अधिकाधिक सुरक्षित करू शकलो आहे. एअर इंडियाच्या फ्लाईट 171 झालं, 182 सारख्या दुर्घटना आपल्याला सुरक्षिततेचे महत्त्व आणि ब्लॅक बॉक्सचे योगदान हे अधोरेखित करतात. हवाई प्रवासाचे भविष्य आणि सुरक्षित बनवण्यामध्ये त्याचा खूप मोठा वाटा आहे. तर या आता अपघात झालेल्या विमानामध्ये AI 171 मधला ब्लॅक बॉक्स लवकरच आपल्याला रिकव्हर झालेला आहे. त्याची माहिती करण्यासाठी त्याला अमेरिकेच्या टेस्ट लॅबमध्ये पाठवण्यात आले. तिथून आल्या त्याचा जो डाटा आहे तो आल्यानंतर एक्सपर्ट त्याचं विश्लेषण करून आपल्यासमोर एक्झॅक्ट अपघाताचे कारण सांगतील, कशामुळे अपघात झाला आणि भविष्यामध्ये असे अपघात आपल्या देशामध्ये आणि इतर जगामध्ये कुठेही होणार नाहीत यासाठी योग्य ते नियम आणि कायदे बनवले जातील. तर ही होती आपल्या सर्वांचा महत्त्वासाठी, आपल्या सर्वांच्या जीवासाठी महत्त्वाचा असणारा ब्लॅक बॉक्स याच्याबद्दलची थोडीशी माहिती. विमानाच्या या अपघाताबद्दल काही अपडेट आले तर सविस्तरपणे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला सर्वांचा प्रवास नेहमी सुरक्षित असो. धन्यवाद.